ठिकाणी उपस्थित व्हावं.
अशा प्रकारे आजचा भव्य दिव्य पन्नास फुटी श्री भगवान विठ्ठल यांच्या मूर्तीचं उद्घाटन झालं आहे. श्री मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय आमदार श्री प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून ही मूर्ती साकारलेली आहे. या प्रकारे आता याच्याशी कार्यक्रम पार पाडला. भव्य दिव्य मूर्ती आणि सुंदर असा फायरवर्क्स आणि याच्यानंतर आता निवृत्ती महाराज यांचं कीर्तन होणार आहे तशी.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की.
सर्वांचे आभार व्यक्त करून मी सर्व मान्यवरांना आरतीसाठी मंचावर आमंत्रित करते. विठ्ठल मूर्तीचं लोकार्पण आणि अनावरण झालेलं आहे. सर्व मान्यवरांना विनंती की कृपया आपण विठ्ठलाच्या आरतीसाठी मंचावर उपस्थित व्हावं. आणि विठ्ठलाच्या या आरतीमध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे. एकमुखाने त्याचा गजर करूया, त्याचा आशीर्वाद मागूया. सर्व मान्यवरांना विनंती की कृपया आपण विठ्ठलाच्या आरतीसाठी मंचावर उपस्थित व्हावं.
निधडावरी कर विठ्ठल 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 विठ्ठल, निधडावरी कर ठेवणी वाट मी पाहे, ओ देवा वाट मी पाहे. ये हो विठ्ठले माझे माऊली, ये हो विठ्ठले माझे माऊली. आलिया गेलिया हाती धाडे निरोप, आलिया गेलिया हाती धाडे निरोप. पंढरपुरी आहे विठ्ठल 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 विठ्ठल, पंढरपुरी आहे माझा माय बाप, हो माझा माय बाप. ये हो विठ्ठले माझे माऊली, ये हो विठ्ठले माझे माऊली. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी विठ्ठल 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 विठ्ठल, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, ओ माझा कैवारी आला. ये हो विठ्ठले माझे माऊली, ये हो विठ्ठले माझे माऊली. विठोबाचे राज आम्हा नित्य दीपवाळी, विठोबाचे राज आम्हा नित्य दीपवाळी. विष्णुदास विठ्ठल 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 भानुदास रामा भावे ओवाळे ओ देवे भावे ओवाळे. ये हो विठ्ठले माझे माऊली, ये हो विठ्ठले माझे माऊली. असो नसो भाव आम्हा तुझी आठाया, असो नसो भाव आम्हा तुझी आठाया. कृपा दृष्टी पाहे विठ्ठल विठ्ठल जय हरे विठ्ठल, दया दृष्टी पाहे माझा पंढरी राया, माझा पंढरी राया. ये हो विठ्ठले माझे माऊली, ये हो विठ्ठले माझे माऊली. निडळा बारी कर विठ्ठल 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 विठ्ठल, निडळा बारी कर ठेव वाट मी पाहे ओ देवा वाट मी पाहे. ये हो विठ्ठले माझे माऊली, ये हो विठ्ठले माझे माऊली. घालीन लोटांगण वंदेन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणेन त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धो सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभ जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. पुंडलिका वरदे हरे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की. नाना सुगंधि पुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया देव.
सर्व मान्यवरांना विनंती की कृपया त्यांनी तरंगत्या रंगमंचाकडे प्रस्थान करावं. उर्वरित पुढचा कीर्तनाचा भाग आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत आणि ऐकणार आहोत. याची देही याची डोळा अजिम्या ब्रह्म पाहिला, त्या अनुभवाची अनुभूती घेण्यासाठी कृपया सर्वांनी तरंगत्या रंगमंचाकडे प्रस्थान करावं.
मित्रांनो, आम्ही आमच्या शोवरच्या ना एक विठ्ठलाची चांगलीशी सुंदरशी अशी प्रतिमा आणली आमच्या पालीगावाच्या मंदिरा, रामाच्या मंदिरामध्ये ठेवण्यासाठी. कारण की सकाळी ना, चल चल आतमध्ये चल. सकाळची ना लय आमच्या लेडीज लोक आहेत ना, जाम दर्शनाला येतात. तर आम्ही बघला का चला ही मूर्ती आपण इथंशी आपल्या मंदिरात आणू. मूर्ती नाही एक आहे म्हणजे चांगली आहे. तिथल्या मूर्ती जी आम्ही आणली तिथशी काही टाकून दिली ती. मग बोलू चला आपल्या इथं आणली तर पूजा तरी तिची रोज होईल. तर चला धन्यवाद आमचा ठाण्याचा लोकांपूर्ण भव्य दिव्य मूर्ती एकावन्न फुटाची श्री विठ्ठलाची. शो संपन्न झाला. आम्ही पण आता घरी पोहोचलो. दाखवायला काहीच भेटला नाही. पाण्याची जाम झोर होती, उभी पाण्याची झोर होती.
ही व्हिडिओ टाकू ना.
मी नाही व्हिडिओ केली. हे बुटांवर माझ्या हालत बघा, हे बुटच बघा,
कपडा सुद्धा
बूट परत एक कॅमेरा दाखवला ना, कपडे तरी आम्ही घेतलं पुसून. तर चला आता आपण हे टाक बघ, हे टाक बघ.
अरे यार.
एवढं कसं, एवढं सगळं मागलंच होतं ऑलमोस्ट. मेन म्हणजे बिगारी कामगार असतात ना, तसं झालतो आम्ही. सेम बिगारी कामगार सारखं. थांबा दाखव, थांबा. हे बघा, ही पॅन्ट बघा, हे बघा पार खालपर्यंत नाही. बुटा बघा चिखलात, नवीनच बुटा होती. दुसरा शो होता, दुसऱ्या शोला बुटांचा. हे बघा, ही पॅन्ट ही बघा. तर चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, शुभरात्र. भेटू एकदा परत. जाम झोप आहे दोन दोन दिवसाची. मोठा न जायला. तर चला, गुड बाय, लाईक सबस्क्राईब.
दोन शो झालं पण कपड्याचं काही उद्घाटन होई नाही अजून कोराचे.
प्रत्येक शोला कपडे घेऊन जाता हो. प्रत्येक शोला पाणी जोर घालतो. मिनिमम बॅगीत कपडे नेले. बघ बॅग मागच आहे, खांद्यावर बॅग आहे. काय कसला काय ना कसला काय कपडे इथं कपड्यांच्या जागी जा.